काही लोक आपल्या आवाक्याबाहेर असतात. त्यांचं वागणं, त्यांचे विचार हे आपल्या विचारांच्या पलीकडे असतात, हे आपण मान्य करूयात. प्रत्येकच जण आपल्यासारखा नसतो आणि बऱ्याचदा कुटुंबामध्ये असे लोक असतात ज्यांना आपण अजिबातच मॅनेज करू शकत नाही, ज्यांच्यासोबत आपण धड बोलूही शकत नाही आणि आपण त्यांच्याजवळ राहूही शकत नाही. प्रचंड प्रयत्न करून देखील समोरची व्यक्ती आणि त्याचं वागणं हे आपल्याला हँडल होत नसेल तर तिथे आपण आता थांबूयात. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण, आणि आजचा विषय खूप सेन्सिटिव्ह आहे. कुटुंब या विषयावरती आज मला बोलावंसं वाटतंय. आपण प्रत्येकच जण आपल्या कुटुंबामध्ये फिट होण्याचा प्रचंड प्रयत्न करतो. आपण शंभर टक्के प्रयत्न करून देखील जर आपल्याला तो रिस्पेक्ट, तो आदर आपल्या कुटुंबाकडून मिळत नसेल तर तिथे आपण भावनिकदृष्ट्या स्वतःला दूर केलं पाहिजे. आपण जर समोरच्या व्यक्तीकडून आदर, प्रेम, आपुलकीच मागत बसलो तर ती आपल्याला मिळणार नाहीये आणि आपल्या त्या अपेक्षा वाढत जाऊन त्याचा आपल्याला त्रास होणार आहे आणि आपली प्रगती खुंटणार आहे. कुटुंबाची परिभाषा होऊ शकत नाही किंवा ती प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. काही कुटुंब एकत्र असतात, काही कुटुंबामध्ये आपल्याला लांब लांब राहावं लागतं. या सगळ्यामध्ये एक गोष्ट परमनंट असू शकते, ती म्हणजे एकमेकांना आपण किती आधार देतोय आणि एकमेकांच्या मताचा आपण किती विचार करतोय. आपण घरातल्या गोष्टी एकमेकांपासून लपवतोय का? आपण प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नात्याला त्याची त्याची जागा दिलेली आहे का? आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला आपण योग्य तो तो सन्मान देतोय का? बऱ्याचदा ना कुटुंबामध्ये फार कंपॅरिझन केलं जातं की मी अजून असं केलेलं नाहीये आणि हे कसं काय असं करू शकतात, अशी एकमेकांमध्ये तुलना केली जाते. पण मग आपल्या हे लक्षात येत नाही की तुलना करत असताना आपण फक्त आपल्याला पाहिजे तेवढ्याच गोष्टीची तुलना करतो. हेही आपल्या लक्षात येत नाही की कुटुंबातल्या ज्या दोन व्यक्ती आहेत त्या खूप वेगवेगळ्या आहेत, वेगवेगळ्या बॅकग्राऊंडच्या आहेत, वेगवेगळ्या विचारांच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीची आर्थिक परिस्थिती ही वेगळी असू शकते. त्यामुळे जेव्हा आपण तुलना करतो त्यावेळेला आपण प्रत्येक गोष्टीची तुलना केली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती तिचं सगळं रुटीन बाजूला सोडून, तिचं सगळं काम बाजूला सोडून गरजेच्या वेळेला आपल्यासाठी धावून आली असेल, प्रचंड वेळ समोरची व्यक्ती आपल्याला देतीये, तर तिथे आपण त्याची जाणीव ठेवली पाहिजे. अर्थात कुटुंबामध्ये कोणत्याच गोष्टीचा हिशोब होऊ शकत नाही. कोण कोणासाठी किती करतंय, या गोष्टीचा हिशोब नाहीच होऊ शकत, कारण कुटुंबातली प्रत्येकच व्यक्ती प्रत्येकासाठीच काहीतरी करत असते. असं होऊच शकत नाही की कोणीतरी एकच व्यक्ती करतीये. जर समजा आपण भावा बहिणीचं उदाहरण घेतलं तर असं नाही होऊ शकणार की बहिणीनीच भावासाठी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. तिथे भावाने सुद्धा बहिणीसाठी गोष्टी बऱ्याचशा गोष्टी केलेल्या असतात, सासूने सुनेसाठी बऱ्याचशा गोष्टी केलेल्या असतात आणि सुनेनी देखील सासूसाठी भरपूर प्रयत्न केलेले असतात. त्यामुळे मीच किती सर्वांचं करत आहे आणि मीच समोरच्यासाठी किती सॅक्रिफायसेस केलेले आहेत हे आपण सतत समोरच्याला सांगणं बंद करूयात. कारण त्याने काय होतं माहितीये, सतत तेच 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 बोलल्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या मनातून आपला जो आदर आहे तो कमी व्हायला लागतो. जर आपल्याला अगदी मनापासून आपल्या नात्यांसाठी काहीतरी करायचं आहे तर तिथे हे बोलून दाखवलं नाही गेलं पाहिजे की मी किती करतीये, मग त्याची काहीच व्हॅल्यू राहणार नाहीये. हिशोब हा कधीच होऊ शकत नाही. प्रत्येक जण प्रत्येकासाठी बऱ्याचशा गोष्टी करत असतो. फक्त आपल्याला ना आपण काय करतोय यातून थोडंसं बाहेर पडून समोर जी व्यक्ती काय करतेय याच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष देण्याची गरज आहे. आणि आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी करत असेल तर त्याबद्दल जाणीव ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. एकमेकांना काय हवं असतं? चांगले प्रेमाचे गोड शब्द हवे असतात. काय चूक आहे, काय बरोबर आहे या गोष्टींमधला फरक आपण समजून घेतला पाहिजे. जर एखादी व्यक्ती चुकत असेल तर आपण तिथे स्पष्टपणे बोललं गेलं पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीच्या गैरव्यवहारामध्ये आपण जर तिची साथ देत असू तर त्यामुळे संपूर्ण कुटुंबाचं नुकसान होणार आहे. आणि म्हणूनच काय योग्य काय बरोबर याचा एकदा नाही, दहादा नाही, शंभर वेळा विचार केला पाहिजे. एकमेकांची मतं विचारात घेऊन आपण निर्णय घेतले पाहिजेत. एकट्यानेच किंवा कोणा दोघांनीच निर्णय घ्यायचा आणि आपला निर्णय समोरच्या व्यक्तीवरती थोपायचा असं होऊ शकत नाही. बऱ्याचदा गैरसमज निर्माण होऊ शकतात, पण आपण किती मॅच्युअरली ते गैरसमज सॉल्व्ह करतोय याला सुद्धा तितकंच महत्व आहे. असं कोणतंच कुटुंब नाहीये ज्या कुटुंबामध्ये गैरसमज निर्माण होतात किंवा असं कोणतंही कुटुंब नाहीये ज्या कुटुंबातले लोक एकमेकांसाठी काही करत नाहीत. बऱ्याचशा गोष्टी करत असताना आपल्याला फक्त आधाराची, मानसिक आधाराची गरज असते. तो जर आधार आपल्याला योग्य वेळेला मिळत गेला तर आपण खूप जास्त चांगलं आयुष्य जगू शकतो. आपल्या कुटुंबातले लोक काय करतायत, त्यांचं काम काय आहे, त्यांचं रुटीन कशा प्रकारचं आहे याचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि त्याचा आपण आदरही केला पाहिजे.
जर एक व्यक्ती पहाटे चार वाजता उठत असेल आणि दुसरी व्यक्ती रात्रभर अभ्यास करून चार वाजता झोपत असेल तर शंभर टक्के त्या दोन व्यक्तींचं रुटीन हे वेगळं असणार आहे. त्या दोन व्यक्तींची दिनचर्या प्रचंड वेगळी असणार आहे. समोरच्या व्यक्तीला जेव्हा आपण जज करतो किंवा समोरच्या व्यक्तीबद्दल जेव्हा आपण एक वाईट स्टेटमेंट पास करतो, त्यावेळेला त्या व्यक्तीने आपल्यासाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी किंवा तिच्या आयुष्यामध्ये त्या व्यक्तीने आजपर्यंत एकही चांगलं काम केलं नसेल का? आणि जर तिने ते चांगलं काम केलेलं असताना तिला कौतुकाची थाप आपण देऊ शकत नसलो तर समोरच्या व्यक्तीला जज करण्याचा आपल्याला खरंच अधिकार नाहीये. समोरची व्यक्ती काय म्हणतीये, तिचा उद्देश काय आहे, तिचं मत काय आहे हे आपण समजूनच घेऊ शकत नाही. पण एकमेकांसोबत राहतोय, आपल्याला एकमेकांसोबत आयुष्य जगायचं आहे. वेगळ्या नात्यांनी आपलं जीवन सजलेलं आहे आणि इतकं सगळं असताना आपण समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यावरती पाच मिनिट थांबून विचार देखील करू शकत नाही. प्रचंड त्रास झाल्यानंतर एखादी व्यक्ती जर अग्रेसिव्ह होत असेल तर ती तशी का वागतीये याचा आपण कधी विचार केलाय का? बऱ्याचदा ना एखाद्या व्यक्तीच्या खांद्यावरती आपण संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी सोपवतो. ती व्यक्ती शांतपणे तिची जबाबदारी निभवत असते आणि आपली अपेक्षा हीच असते की तिने शांतपणे फक्त जबाबदाऱ्यांचं ओझं वाहावं. त्या व्यक्तीला तिचं तिचं वेगळं आयुष्य आहे, तिची तिची वेगळी स्वप्न आहेत, तिचा तिचा वेळ तिला हवा आहे, तिचा तिचा मान सन्मान तिला हवा आहे, आदर तिला हवा आहे. तिला गृहीत न धरता तिला योग्य ती जागा घरामध्ये दिली पाहिजे याचा आपण कधी विचार करतो का? आणि हा विचार आपण केला पाहिजे. आनंदी कुटुंबाची व्याख्या ही प्रत्येकाची पुन्हा एकदा वेगवेगळी असू शकते. पण जिथे लपवाछपवी व्हायला लागते, जिथे एकमेकांच्या मताचा अनादर व्हायला लागतो, जिथे घरामध्ये दोन दोन ग्रुप्स पडले जातात, तिथे अजिबातच आनंद टिकत नाही. तिथे फक्त तुलना होत जाते. बऱ्याचदा जावाजावांमध्ये तुलना होते, बऱ्याचदा ननंद भाऊजयांमध्ये तुलना होते, बऱ्याचदा सासू सुनांमध्ये तुलना होते, बहिणी बहिणींमध्ये तुलना होऊ शकते. पण या सगळ्यामध्ये आपण याचा विचार केला पाहिजे की प्रत्येक व्यक्तिमत्व हे वेगळं आहे, प्रत्येकाची जीवन जगण्याची पद्धत ही वेगळी आहे आणि आपल्याला जर एकत्र चालायचं असेल तर प्रत्येकाच्या पद्धतीनुसार कमी जास्त गोष्टी होत राहणार आहेत. ज्या वेळेला आपण एखाद्या गोष्टीची डिमांड समोरच्या व्यक्तीकडे करतो त्यावेळेला समोरच्या व्यक्तीला त्याचा त्याचं बर्डन तर येत नाहीये ना, तिला प्रेशर आपण देत नाहीये ना, याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. प्रत्येकाला छान आनंदाने जगायचं असतं, प्रत्येकालाच मन मोकळं जगायचं असतं. म्हणून आपण एकमेकांना कमीपणा दाखवत एखाद्याच्या सगळ्या चांगल्या कामांवरती पाणी सारून आपणच किती छान आहोत आणि आपणच किती ग्रेट आहोत असंच जर म्हणत बसलो तर मग कोणालाच आनंद मिळणार नाहीये, आपल्याला स्वतःला देखील आनंद मिळणार नाहीये. आजकाल नाती, पैसा, दिनचर्या, आरोग्य या सगळ्या गोष्टींची सांगड घालावी लागते. या सगळ्या गोष्टींची सांगड घालत असताना नाकी नऊ येतात आणि इथे समजून घेण्याची गरज पडते. कोणीतरी आपलं असावं ज्याने आपल्याला समजून घ्यावं असं प्रत्येकाला वाटत असतं. बऱ्याचदा ना आपल्याला समजून देखील घेतलं जात असतं, पण तरीही आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला कोणीच समजून घेत नाहीये. असे सुद्धा प्रकार होऊ शकतात. प्रत्येक घरामधली प्रत्येकाची ही वेगळी गोष्ट असू शकते. प्रत्येकालाच आपण स्वतःच बरोबर आहोत असं वाटत असतं. म्हणून आपण काय केलं पाहिजे की आपल्या स्वतःला समोरच्या व्यक्तीच्या जागी ठेवायचं आणि त्याच्या जागी जर मी असते किंवा मी असतो तर मी काय केलं असतं याचा दहा वेळा विचार करायचा. म्हणजे आपल्या लक्षात येतं की चूक काय आहे आणि बरोबर काय आहे. मुळात चूक आणि बरोबर हे लक्षात येण्यापेक्षा ती व्यक्ती तशी का म्हणली किंवा समोरची व्यक्ती अशी का वागत आहे, तिचं म्हणणं काय आहे हे आपल्याला जास्त लक्षात येईल ज्या वेळेला आपण स्वतःला तिच्या जागी बघू. आपण स्वतःच्या रोलमध्ये असताना आपल्याला आपल्या सगळ्या गोष्टी छान वाटू शकतात, पण ज्या वेळेला आपण समोरच्यामध्ये स्वतःला बघू त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की खरंच त्या व्यक्ती इतकं आपण केलं असतं का, किंवा त्या व्यक्तीचं आयुष्य आपण जगू शकतो. प्रत्येकालाच आपली दिनचर्या ही धावपळीची वाटू शकते आणि ती सर्वांचीच आहे, ना की फक्त आपली दिनचर्या धावपळीची आहे. प्रत्येक जण कशा ना कशामध्ये अडकलेला आहे, प्रत्येक जण काही ना काही करण्यासाठी धडपडतोय, पण आपल्याला असं वाटतं की आपण एकटेच सगळं करतोय. आपण या भ्रमातून थोडंसं बाहेर पडूयात आणि आपल्या आजूबाजूला वावरणारे लोक सुद्धा त्रासामध्ये आहेत, धावपळीमध्ये आहेत याचा स्वीकार करूया. फक्त काही जण बोलून दाखवतात तर काही जण शांतपणे आपलं काम करत राहतात. सतत सहानुभूती मिळवणं, सतत मी किती त्रासामध्ये आहे किंवा मलाच किती सगळं सहन करावं लागतंय, मलाच किती सगळं करावं लागतंय, हा व्यक्तिमत्वावरती झालेला नकारात्मक परिणाम आहे. आणि ही सहानुभूती मिळवण्याची जी सवय आहे ही आपण थोडीशी बाजूला सारून याच्या पलीकडेही एक आयुष्य आहे ते जगायला सुरुवात केली पाहिजे. आपण स्वतःला तेवढ्याच कुंपणामध्ये बांधून ठेवतो, आपण स्वतःला तेवढ्याच बॉक्समध्ये बसवतो आणि तेवढ्यापुरतंच आपण जगत असतो. त्या बॉक्सच्या पलीकडे काहीतरी झालेलं असतं किंवा त्या बॉक्सच्या पलीकडे काहीतरी आहे जे आपल्याला माहिती नाहीये. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला डिरेक्ट जज करण्यापेक्षा किंवा एखाद्या व्यक्तीच्या निर्णयाच्या मध्ये येण्यापेक्षा आपण थोडंसं थांबून बघितलं पाहिजे की नेमकं काय झालेलं आहे.
कारण आपल्या मध्ये मध्ये करण्यामुळे किंवा आपल्या मध्ये पडण्यामुळे कोणा तिसऱ्या व्यक्तीला प्रचंड त्रास होऊ शकतो. म्हणून ज्या त्या व्यक्तीला जो तो आदर आपण दिला पाहिजे, त्यांच्या मतांना आपण आदर दिला पाहिजे. जर कोणी छान काम करत असेल तर त्याची पाठ आपण कौतुकाने थोपटली पाहिजे. जर कोणी चुकत असेल तर त्याला बसवून आपण सांगितलं पाहिजे. जर कोणाला प्रेमाची गरज असेल, काळजीची गरज असेल तर त्याच्याप्रती आपण प्रेम आणि काळजी दाखवली पाहिजे. कुटुंब हे अनेक व्यक्तींनी मिळून बनत असतं, त्यामुळे त्या कुटुंबामध्ये जे निर्णय होत असतात ते प्रत्येकाच्या विचाराने घेतले पाहिजे. आपण वर्षानुवर्षे एखादी गोष्ट एक आपल्याच कुटुंबातल्या व्यक्तीपासून लपवून ठेवतो, हे बरोबर आहे का? बऱ्याचदा गैरसमज हे याच गोष्टीमुळे निर्माण होतात आणि म्हणून आपण हे गैरसमज निर्माणच होऊ नयेत म्हणून आधीपासूनच प्रयत्न केला पाहिजे. पारदर्शीपणा हा प्रत्येक कुटुंबामध्ये असलाच पाहिजे. आपण एकमेकांच्या जास्त मध्ये जातोय का याचा देखील आपण विचार केला पाहिजे. कोण किती काम करतंय किंवा कोण किती काम करत नाहीये याच्यापेक्षा कोण कोण काय काय छान छान करतंय त्यामध्ये त्यांना प्रोत्साहन देऊयात. एकमेकांचं मानसिक खच्चीकरण करण्यापेक्षा आपण एकमेकांना मानसिक आधार देऊयात. कारण आता सध्या या धावपळीमध्ये, या सगळ्या ओढाताणीमध्ये, या पळापळीमध्ये फक्त आणि फक्त कोणीतरी आपलं असावं, कोणीतरी आपल्याला मी आहे तू करत राहा इतकं म्हणावं अशी आपली अपेक्षा असू शकते. आणि आपण समोरच्या व्यक्तीला छान प्रेमाचे दोन शब्द देऊ शकत नसू तर मग त्या कुटुंबामध्ये कधीच आनंद टिकणार नाहीये. आणि एखाद्या व्यक्तीसाठी भरपूर गोष्टी केल्यानंतर, तिच्यासाठी भरपूर प्रयत्न केल्यानंतर देखील तिथून काही निष्पन्न होत नसेल तर आपण थांबवलं पाहिजे, आपले प्रयत्न थांबवले पाहिजेत. कारण बऱ्याचदा समोरच्या व्यक्तीला आपल्याला खूप द्यायचं असतं, पण आपण जे देतोय ते समोरच्या व्यक्तीला कळतच नसतं आणि मग तो आपल्यावरती चिडणार आहे की तू हे काय करतीयस. साधं उदाहरणच जर घ्यायचं झालं तर एखाद्या व्यक्तीला तुम्हाला ग्लास भरून दूध द्यायचं आहे, पण त्याच्याकडे वाटी आहे, त्याच्या वाटीपेक्षा जास्त तुम्ही दूध द्यायला गेलात तर ते त्याच्या अंगावरती सांडणार आहे आणि तो तुमच्यावरती चिडणार आहे. याच्यामध्ये तुमचा हेतू वाईट होता का? नाही, तुम्हाला खूप करायचं होतं, तुम्हाला खूप द्यायचं होतं, पण समोरच्या व्यक्तीची घ्यायचीच कपॅसिटी नसेल तर तिथे प्रयत्न थांबवा. प्रयत्न केल्याचं समाधान आपल्याकडे आहे, बऱ्याचदा प्रयत्न केल्यानंतर नाती छान होतात, गुंता सुटतो, पण बऱ्याचदा आपण गुंता सोडवायला जातो आणि त्या गुंत्यामध्ये आपणच अडकतो. कारण समोरच्या व्यक्तीला आपल्याला अडकवायचंच असतं, समोरच्या व्यक्तीला तो गुंता घालायची सवयच लागलेली असते, तो गुंता त्या व्यक्तीला सोडवायचाच नसतो. आणि म्हणून सतत तो गुंता सोडवायला जाण्यापेक्षा लांब थांबून आपण फक्त बघत राहायचं आहे, काय चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे, आणि आपण आपलं अस्तित्व निर्माण करण्याच्या मागे लागायचं आहे, आपण आपल्या स्वप्नांच्या मागे लागायचं आहे. कारण जर सतत आपण नको त्या ठिकाणी प्रयत्न करत राहिलो तर तिथून काहीही निष्पन्न होणार नाही. आपला वेळ, आपले कष्ट वाया जाणार आहेत. त्यामुळे आपण आपल्या स्वप्नांच्या मागे लागूयात. काही नाती ही लांब राहून निभावायची असतात, काही नात्यांमध्ये जवळ असताना त्यांचा भावनिकदृष्ट्या त्याग करायचा असतो, जेणेकरून ते काय वागतायत त्याचा परिणाम आपल्यावरती होणार नाही. आपल्या मनावरती जर परिणाम झाला तर आपल्या आरोग्यावरती परिणाम व्हायला वेळ लागणार नाहीये आणि त्याचा परिणाम मग आपल्या कामावरती आपोआप व्हायला लागतो. म्हणून थोडंसं सगळं बाजूला सोडून आपण कुठेतरी स्वार्थी झालं पाहिजे, आपण आपल्याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या स्वप्नांवरती आपण काम करत राहिलं पाहिजे. लांब थांबून सुद्धा कर्तव्य करता येतात आणि आत्ता जर आपण काहीतरी केलं तर भविष्यात आपल्याला काहीतरी मिळेल, हा जर आपला हेतू असेल तर आपण तिथे पडायलाच नको. ज्या गोष्टी आपल्याला मिळणार आहेत त्या मिळणारच आहेत, ज्या गोष्टी आपल्याला नाही मिळणार आहेत त्या नाही मिळणार आहेत. भविष्याचा आणि वर्तमानाचा अ, काहीही ताळमेळ बसू शकत नाहीये. त्यामुळे आत्ता आपण कोणाला किती वेळ देतोय, मी पुन्हा पुन्हा प्रत्येक व्हिडिओमधून हे सांगत असते की आपण कोणाला किती वेळ देतोय त्यावरून आपण कसे असणार आहोत हे कळणार आहे. हो, लोक निंदा करणार आहेत, लोक नावं ठेवणार आहेत, लोक मागे बोलणार आहेत. आपण केलेल्या कामाबद्दल कधीही आपल्या आपलं कौतुक होणार नाहीये, असे सुद्धा दिवस येणार आहेत आणि ते प्रत्येकाच्या आयुष्यात येत राहतात. त्यामुळे या सगळ्याचा स्वीकार करूयात. आपण जास्तीत जास्त स्वतःवर काम करत, आत्मपरीक्षण करत राहूयात आणि चांगलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करूयात. आपण एक चांगला नागरिक होण्याचा प्रयत्न करूयात. आपण एक चांगला माणूस म्हणून आयुष्य जगण्याचा प्रयत्न करूयात. जिथे आपली जास्त गरज आहे तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करूयात. आपण आपलं आयुष्य सजवण्याचा प्रयत्न करूयात.